नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर ग्रामीण भागात प्रचार जोमात. हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांचा पन्नास ते साठ गाड्यांचा ताफ्यासह आज रोजी दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस रोजी उमरखेड तालुक्यातील विडूळ, ढाणकी, ब्राह्मणगाव, चातारी, उंचवड, दिघडी, देवसरी, कारखेड, लोहरा, खरूस, साखरा या गावांना भेटी देऊन गावकऱ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर, आमदार नामदेवराव ससाने, डॉक्टर अंकुश पाटील देवसरकर, महामंत्री रोहित वर्मा, चिंतकराव कदम, प्रवीण मिराशे, चंदू पाटील वानखेडे, राजू पाटील भोयर, ॲडव्होकेट अनिलराव माने, गजानन वाघमारे आणि ॲडव्होकेट डॉक्टर अंकुश देवसरकर यांनी प्रचारादरम्यान बोलताना म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून गरिबांचा माणूस असलेला बाबुराव पाटील कदम कोहळीकर यांना निवडून द्या व मोदी सरकारचे चारशे पार करा असे जनतेसोबत संवाद साधला. या प्रचार रॅलीमध्ये शेकडो महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
आठ तारखेला विड्रॉल संपले हिंगोली लोकसभेच्या आणि नऊ तारखेला माहूरगड येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आम्ही श्रीफळ वाढून सुरुवात केलेली आहे. माहूरगडचे महाराज श्यामभारती महाराज यांच्या हस्ते नारळ फोडून रेणुकादेवी, दत्तशिखर आणि अनुसया माता दर्शन घेऊन श्रीफळ वाढवलेलं आहे. तेव्हापासून हा झंझावात चालूच आहे आणि प्रचंड लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. निश्चितच जी माझ्यावर सर्वसाधारण सामान्य एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तीवर ही लोकसभेची जबाबदारी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी दिलेली आहे. ही संधी आहे, संधी पुन्हा पुन्हा येत नसते. निश्चितच या संधीचं सोनं करील. बाजूलाच आपल्या पेनगंगा नदी आहे, त्या नदीवर माजी खासदार हेमंत पाटील यांच्या माध्यमातून तसेच या विभागाचे आमदार ससाने साहेब यांच्या माध्यमातून सात उच्च पातळी बंधारे टेंडर सुद्धा झालेले आहेत आणि चौदा ब्रिजला आम्ही बारा जानेवारीच्या बैठकीमध्ये मान्यता घेतली. त्या बैठकीला मी सुद्धा हजर होतो. त्याबरोबर सोळा सप्टेंबरला जे मराठवाड्याची कॅबिनेट होते त्या कॅबिनेटमध्ये सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्रामाची बैठक असते आणि सोळा सप्टेंबरला कॅबिनेट होते. त्या बैठकीमध्ये प्रमा सुद्धा दिलेली आहे, प्रशासकीय मान्यता. म्हणजे बारा जानेवारीला तत्वता मिळाली सात उच्च पातळी बंधारे आणि चौदा ब्रिजला मान्यता. त्याच्यापैकी सात ब्रिज बजेट बुकलेटमध्ये छापून आले आणि टेंडर झाले, कामं सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर ही मी म्हणालो म्हणून नाही, तुम्ही कुण्याही जाणकार कार्यकारी अभियंता असो, एसी असो, सी असो, एखाद्या जलसंपदाच्या अधिकाऱ्याला तुम्ही जर विचारलं की बाबा बारा जानेवारी आणि सतरा सप्टेंबरचा हे सात आठ महिन्याचा जे पिरियड आहे, एवढ्या कमी कालावधीमध्ये एक उच्च पातळी बंधारा सुद्धा एवढा सोपा विषय नाही. परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री यांच्या माध्यमातून सात उच्च पातळी बंधाऱ्याला मंजुरी देऊन वर्कआउट सुद्धा झाल्या आणि कामाला सुद्धा थोड्याच दिवसात सुरू होणार आहे. मराठवाडा आणि विदर्भ येण्या जाण्याचा तर विषय ब्रिजच्या माध्यमातून सुटलाच, परंतु सर्वात मोठा जे सिंचनाचा विषय, एक लाख एकर जमीन सिंचनाखाली येणार आहे आणि निश्चितच पाणी जवळ असले म्हणजे शेतकरी सुखी, शेतकरी सुखी झाली की व्यापारपेठ वाढणार. आणि माझ्याच बाजूला आज इथं सन्माननीय डॉक्टर देवसरकर साहेब आहेत. एक सामाजिक कामं करण्याचा यांना सुद्धा खूप म्हणजे आवड आहे. त्यांनी सुद्धा कारखेड ते मला वाटते हरडप हरडप ते देवसरी ह्या रस्त्यावर एक बंधारा आहे आणि त्या बंधाऱ्यावरून जाण्या येण्यासाठी लोकांना चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा जास्तीचा प्रवास करायला लागायचा. डॉक्टर देवसरकर साहेबांच्या माध्यमातून त्यांनी स्वतः दहा वीस वीस पंचवीस लाख रुपयाची जमीन विकत घेऊन आज ती लोकांसाठी रस्ता खुला केलेला आहे. त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. त्याचबरोबर चितंगरावजी सर असतील आमचे किंवा इथं मला वाटते बाहेर आहे इथं, त्यांनी सुद्धा पेनगंगा नदीवर सप्ते करून लोकसभागातून जवळजवळ चार अ, छोटे ब्रिज बांधले. मग एक काही पंधरा लाख रुपयाचा असेल, त्यांची गव्हर्नमेंट जर एस्टिमेट कॉस्ट पाहिली तर जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी लाख रुपयाची आहे, परंतु लोकसभागातून अ, बांधल्यामुळं पंधरा सोळा लाख रुपयामध्ये होऊन गेला. असे चार ब्रिज बांधलेले आहे. असे सामाजिक काम करणारी फळी आमच्याकडे भक्कम आहे. म्हणूनच आज आम्ही सर्वसाधारण माणसावर जी जबाबदारी झाली, निश्चितच या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करील, एवढं सांगतो, थांबतो.